जय हिंद. आज आपल्याला या व्हिडिओमध्ये एका हिंदू मंदिरावरून जो संघर्ष सुरू आहे तो पण भारताच्या बाहेर, म्हणजे विचार करा ना, अशा देशामध्ये जिथं हिंदूंची संख्या खूप कमी प्रमाणात आहे तरी पण तिथं या मंदिरावरून इतका मोठा संघर्ष होत आहे. आपण चर्चा करत आहोत थायलंड विरुद्ध कंबोडिया या दोन देशांमध्ये सुरू असलेल्या हिंदू मंदिरावरून संघर्षाबाबत. या व्हिडिओमध्ये आपण त्यामागचा इतिहास, त्यामागचं स्फोटक सत्य आणि अभिमानाची लढाई या सर्वांबद्दल चर्चा करणार आहोत. आणि आज राजकारणासाठी हा विषय इतका महत्त्वाचा का झाला आहे यावर सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तर सुरुवात करूया. एका मंदिरामुळे दोन राष्ट्र संघर्षाच्या उंबरठ्यावरती आज उभे आहेत. यांच्यामध्ये युनोला हस्तक्षेप करावा लागत आहे, म्हणजे इतका मोठा हा मॅटर सुरू आहे सध्या. इतिहास, धर्म, संस्कृती या सर्वांना जेव्हा राजकारण स्वतः घेरतंय त्यावेळेस हे किती स्फोटक होतंय, हे मिश्रण किती स्फोटक होतंय हे आपल्याला या व्हिडिओमधून समजून घेता येईल. हे फक्त एक मंदिर नाही, हा आहे स्वाभिमानाचा गड. असं का म्हटलं जातंय तर बघा, या मंदिराचं नाव आहे Preah Vihear Mandir. Preah Vihear असं नाव आहे या मंदिराचं. तर याला प्रसाद प्रिह विहेर असं या मंदिराचं नाव असं सुद्धा याला म्हणता येते. त्यानंतर याचं स्थान जर बघितलं तर डोंगराच्या टोकावरती, पण डोंगर कोणता, थायलंड आणि कंबोडिया या दोन देशांच्या सीमेवरती. या मंदिराचं वैशिष्ट्य जर बघितलं तर हे मंदिर भगवान शिव यांचं मंदिर आहे, जे की इतिहासामध्ये 9व्या शतकापासून 11व्या शतकामध्ये याचं खमेर साम्राज्याद्वारे, जे भारतामध्ये खमेर नावाचे जे शासक होते, आपल्याला खमेर शासक जर बघितलं तर नॉर्थ ईस्टच्या भागामध्ये सुद्धा त्यांचं राज्य पाहायला मिळतंय. त्याच्यानंतर म्यानमारमध्ये सुद्धा त्यांचं राज्य होतं. तर यांनी 9व्या शतकापासून ते 11व्या शतकामध्ये या मंदिराचं बांधकाम केलं. जगप्रसिद्ध असं अंकोरवाट मंदिर जे आहे त्या अंकोरवाट मंदिराच्याच सेम त्याच स्ट्रक्चरवरती, त्याच बेसिसवरती ह्या मंदिराचं सुद्धा बांधकाम करण्यात आलं होतं. पण विषय इथं झाला की त्या काळामध्ये थायलंड आणि कंबोडिया ह्या दोन देशांमध्ये सीमेवरून वाद नव्हता आणि आता तो वाद सुरू झाला आहे. त्यामुळं मंदिराची सीमा ही नेमकं कोणाची आहे तर यावरून बघा, 1904 मध्ये फ्रेंच आणि सायामी साम्राज्याद्वारे सीमारेषा आखली गेली. फ्रेंच आणि सायामी हे दोन जे राज्य होते यांनी सांगितलं की फ्रेंचांची ही वसाहत होती, तर त्यांनी सायामी साम्राज्यासोबत सीमारेषा आखली आणि त्याच्यानुसार ठरलं की 1962 मध्ये ICJ मध्ये इंटरनॅशनल कोर्टामध्ये हा वाद गेला होता. त्यानुसार ह्या मंदिरावर कंबोडिया देशाचा हक्क ICJ ने म्हणजेच इंटरनॅशनल कोर्टाने त्याला मान्यता दिली. त्यानंतर बघितलं तर थायलंडच्या यावरती कायमच विरोध होता. थायलंडने याविरुद्ध इंटरनॅशनल कोर्टामध्ये बऱ्याच वेळा आपली बाजू सुद्धा मांडली. तर सीमा नेमकी कोणाची?
पण इथं जर विषय बघितला तर 1962 असो किंवा फ्रेंचांचा आणि सायामी राज्याचा असो, तर यांनी या मंदिरावरती कंबोडियाचा हक्क मान्य केला होता. आणि आता सध्या 2025 मध्ये इथं संघर्षाची ठिणगी का पडली, तर याची पार्श्वभूमी जर पाहिलं तर हे मंदिर 2008 मध्ये युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळामध्ये याला स्थान मिळालं आहे. याला जागतिक वारसा स्थळ म्हणून घोषित करण्यात आलं आणि युनेस्कोकडून त्या मंदिराच्या देखरेखीसाठी, रखरखावासाठी भरपूर असा निधी सुद्धा उपलब्ध व्हायला लागला. त्यानंतर सीमा भागामध्ये जर विचार केला तर बऱ्याच प्रमाणामध्येच सैनिकी चकमकी सुद्धा सुरू झाल्या. 2008 ते 2011 या दोन्ही वर्षांच्या दरम्यानमध्ये जर बघितलं तर दोन्ही देशांमध्ये गन गोळ्यांचा मारा सुरू झाला. नागरिकांचं विस्थापन करण्याची सुद्धा वेळ आली. आता ह्या मंदिराच्या आजूबाजूच्या भागामध्ये बघितलं तर लोकांची वस्ती सुद्धा आपल्याला पाहायला मिळत नाही. या नकाशामध्ये बघू शकता तुम्ही, हा बॉर्डरचा परिसर आहे आणि ह्या भागामध्ये इथं हे टेम्पल आहे. या डोंगरावरती इथं हे टेम्पल जे आहे इथं प्लेस आहे. ठीक आहे. राष्ट्रवाद आणि धर्मवारसा, राष्ट्रवाद आणि धर्मवारसा याच्यामध्ये जर बघितलं तर मंदिर हिंदूंचं पण वाद राजकीय आहे. मंदिर हिंदूंचं आहे पण वाद हा राजकीय आहे. आता कशामुळे बघा, थायलंड म्हणतो की आपला वारसत्व पाहिजे. ठीक आहे, थायलंड देश जो आहे त्या थायलंड देशच्या बॉर्डरच्या पण बाहेर दिसतंय. इथं तुम्हाला दिसतंय ही थायलंड देशाची बॉर्डर आहे, त्याच्या बाहेर आहे आणि इकडं कंबोडिया देशाची बॉर्डर. या दोन्हीमध्ये जर पाहिलं तर हे मंदिर म्हणजे एक बफर झोन म्हणून त्याच्यामध्ये काम करताना दिसतंय. तर थायलंड म्हणतंय यावरती जे वारसा हक्क आहे तो आमचा असायला पाहिजे आणि कंबोडिया म्हणतो की आमच्या भूमीमध्ये आमचा अभिमान आहे. तर हे दोन्ही जे आहेत, दोन्ही देशांना भावनिक जोश आणि राजकीय डावपेच वाढले आहेत. तर भावनिक याच्यासाठी की त्या देशांमध्ये असणारे जे काही हिंदूंचं मत आहे ते मिळवण्यासाठी या दोन्ही देशांनी सरशीचे प्रयत्न करण्यासाठी ते आता आंतरराष्ट्रीय न्यायालयामध्ये सुद्धा गेले आहेत. आंतरराष्ट्रीय न्यायालयाचा निर्णय जर बघितला, आपण आता चर्चा केली, 2013 मध्ये ICJ ने स्पष्ट केले की मंदिर आणि आसपासचा भाग जो आहे तो कंबोडिया देशाचाच आहे. यावर थायलंडकडून अंशतः नाराजी व्यक्त करण्यात आली होती. आजही परिस्थिती तणावपूर्ण आहे आणि संघर्ष टाळण्याचा प्रयत्न या दोन्ही देशांमार्फत केले जात आहेत. मंदिरापेक्षा जर मोठं सत्य जर बघितलं तर हा वाद दाखवतो की इतिहासाचं वारसत्व केवळ भूतकाळ नाही, तो वर्तमानातही धगधगत आहे. जसं कंबोडिया आणि थायलंड या दोन देशांमध्ये हा वाद सुरू आहे, तसंच आपल्याला जगाच्या इतर ठिकाणी सुद्धा धार्मिक वारसा स्थळांवरून, मंदिरांवरून वाद झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. मंदिराच्या दगडांपेक्षाही कठीण आहेत राष्ट्रांच्या भावना आणि त्या भावनांनी घडवतात संघर्ष, युद्ध आणि शांततेचा शोध घेण्यासाठी माणूस मग विज्ञानाचे दरवाजे उघडून विज्ञानाच्या वेगळ्या वेगळ्या प्रगतीच्या माध्यमातून विज्ञानाच्या मार्फत तयार झालेल्या हत्यारांचा वापर करून शांतता प्रस्थापित करण्याचा माणूस प्रयत्न करत असतो. यामध्ये काही महत्त्वाच्या मुद्द्यांचा जर विचार केला तर मंदिर जर हे आहे Preah Vihear मंदिर, ज्यामध्ये आपल्याला असा निष्कर्ष सांगता येते की प्राचीन मंदिरं केवळ धार्मिक केंद्र नसतात, ते असतात सांस्कृतिक शक्तीचं प्रतीक. पण यामधला संघर्ष संपला नाही आणि संवादाची वाट उघडली आहे. ती उघडण्याचं कारण आहे की जगामधल्या ज्या काही महासत्ता आहेत त्यांनी या विषयाकडे लक्ष देण्याचं आता ठरवलं आहे आणि ते याच्यामध्ये लक्ष देऊन हा वाद मिटवण्याचा प्रयत्न करत आहेत. भविष्यामध्ये हे मंदिर शांततेचं प्रतीक व्हावं हीच आशा आहे. दोन्ही देशांनी याच्यामध्ये बसून यावरती सोल्युशन काढणं, तोडगा काढणं गरजेचं आहे. जर असं नाही झालं तर मंदिराच्या या वादामध्ये हजारो निष्पाप बळी जातील, हजारो निष्पाप माणसांचा यामध्ये मृत्यू होईल. आणि देव हा माणसासाठी आहे, धर्म हा माणसासाठी आहे. त्यामुळं धर्मामध्ये अंध न होता माणसाने माणसासाठी, माणुसकीसाठी, मानवतेसाठी जगणं गरजेचं आहे. तर आशा करूया हा वाद लवकरच मिटेल आणि या दोघांमध्ये शांतता प्रस्थापित होईल. तर याबद्दल जर काही अपडेट आला तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण त्यावरती चर्चा करू. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.